आपल्या इकडे आता गणपतीचं विसर्जन चाललं आहे बेनी बुद्रुक गावामध्ये, बेनी पुलाच्या नजीकच. परंतु तिथं आता कोंडेश्वरवाडी, समजा कोंडेश्वरवाडी, चिंचवाडी, पण बेनी 15 आजूबाजूचा गाव पनोरे एक आहे, इसवली गाव आहे. या इसवलीतून इथे गणपती येतात.
आपकडे
मोरया.
चॅनल तुम्हाला माहित असेल, कोकणकर युट्यूब चॅनल,
नागे राज
त्यांचे सर्वे सर्वे.
त्याचा सर्वेश्वर आणि हा
सर्वे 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 राज. इंस्टाग्रामला सर्च मारा.
मराठी कोटाच म्हणजे
हे तुम्ही बघू शकता हर्ष, आणि ह्याला तुम्ही ओळखतच असाल public.
हर्ष किधर
I am Dinesh.
I am Dinesh.
आणि आता सर्व चाललेत मयाच्या गणपती आणायला वरती सड्यावर.
कोकणी कोकणकर
त्याचं घर वरती आहे
Kokankar वारकरी नाही
कोकणचे वारकरी.
कोकणच्या वर.
कलारुंद दोन चॅनल आहेत त्याचे ना, ते चॅनल दोन आहेत.
कलारुंद कलारुंद कोकण चॅनल दोन आहे, त्याच्यामुळे कन्फ्युजन आहे थोडा, पण चॅनल चांगले आहेत त्याचे. तुम्ही आता नक्की त्याला हे करा, सबस्क्रिप्शन द्या.
सबस्क्राईब, लाईक, फॉलो. सगळे व्हिडिओ दिसता का पुन्हा पुन्हा दिसता का बघा.
विनायक बाई आणि मंगेश बाई तुम्हाला माहितच असतील. हो, बरंच का?
आणि कोकणकर राजला भेटायचं आपल्याला.
धन्यवाद.
कोकणकर राज इथं आहे.
कोण त्याला पण घे मध्ये. अरे नागेश भाई, नागेश भाईला
आणि हे नागेश बाई आणि कोकणकर युट्यूब चॅनल तुम्हाला माहित असेल, कोकणकर युट्यूब चॅनल,
नागे राज
त्यांचे सर्वे सर्वे.
त्याचा सर्वेश्वर आणि सर्वस्व
सर्वे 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 राज.
अरे बघ, याला पण घे मध्ये याच्यामध्ये.
बाईंग. आणि हा तुम्हाला माहित असेल आपला NCC cricket क्लब धडाडीचा प्लेअर
NCCचा धडाडीचा प्लेअर आहे.
एसीचा धडाडीचा प्लेअर आहे.
नागेश. नागेश तुम्हाला ओळखत नसेल कारण तो जास्त गावाला नसतो, खेळायला पण नसतो.
आता एन्जॉय करणार आहे फुल.
तो फक्त आम्हाला सांगतो येतो म्हणून, पण काय येत नाही.
बसवत असतो.
आणि हे पाहुणे आहेत आमचे.
विसर्जन करू
चला आम्ही
राजबाय
पुढचा गणपती दाखवतो तुम्हाला. पुढचा गणपती बघूया जाऊया. हा एक मंडळ झाला, तुम्ही बघितला असेल आता एक मंडळ बघितला. आणि आपल्या लालपरीचं आगमन, हरचे लांजा, ही गाडी हरच्यातून आली आहे.
लाल परीचं आगमन हरचे लांजा.
काय बाईक नी एकटा चालला तू माईक नी तिघं बापर आलो ना.
ह्यांना तुम्ही ओळखत नसाल ना तर यांची ओळख करून देतो.
सगळे बांदेश्वर
जवळजवळ 30-40 वर्षापूर्वी ना, 30-40 वर्षापूर्वी जो इतिहास आहे ना, तर ह्यांना काही पण विचारा, इसवली, खानवली, पनोरे, हरचे खुर्द, बेनी,
या पूर्ण सर्व पट्ट्यामध्ये आमची माहिती आहे. राजापूर पट्टा, राजापूर, असोळ, भूक, सर्व या इसवली पट्टा, पनोरे पट्टा, माझं
सगळं माहिती आहे. माजळ, माचळ, राजापूर.
बघ काय काढताय काय तू आणि काय फोटो काढताय बघ.
हो हो का ते बोला
काहीतरी बोला, काहीतरी सांगू शकता काय
कसं आला विसर्जन?
टोपी कुठे जाईल पाठवून गेला.
विसर्जनाबद्दल तुम्ही काय बोलाल? आताच्या आपला रस्ता जो खाली गेला आहे त्या रस्त्याबद्दल?
हा तो रिपेरिंग करा, ढेंगा जातात खाली जा आणि म्हणा, ए रावा
हा,
बंधारा
सगळं खाली जातं
तुम्हाला काय वाटतंय?
नुसतं हसायचं काम करताय, दुसरं काय भाषण.
बघताय तुम्ही बघताय.
पॅराशूट पण नाही नाही, झालं.
अरे तिच्या आईला ते.
डिझाईन डिझाईन आहे बोलतायत.
डिझाईन आहे रे. पहिले एनर्जी असते रे ती, पहिले हे करतात ते एनर्जी
हा, हे गणपतीसाठी दिली आहे ना, तेवढे दिवसच पुरणार, तेवढे दिवसच पुरणार.
एनर्जी.
अरे तेवढे दिवस पुरणार ती
अरे थांबा, छत्री आपल्याच खाली जाईपर्यंत पाहिजे आहे. थांबा, कॅमेरा कॅमेरा थांबा, आपला कॅमेरा
गेली की पाऊस नाही आहे.
हा बघा, अरे झाड खाली पडला बघ इथं. हा बघ झाड पडला.
बघा. आताची रस्त्याची आपली ना कंडिशन हीच आहे.
बेनीमाळ नाही, रस्ता चांगला आहे आता,
म्हणजे रस्ता चांगला आहे पण बाजूचे कसं केलं आहे जेसीबी मुळे काय वाटतं तुम्हाला?
नाही, आपल्या बेनीगावचा रस्ता सुंदर आहे.
रोड चांगला आहे.
सुंदर आहे.
हो हो,
बेनी गाव सुंदर आपला रे.
हा बेनी गावच सुंदर तो.
बघ इकडे हसोल आहे ना,
त्या साईडला असोल आहे समोर, असोल इकडं, असोल इकडं, ह्या इकडे, ह्या इकडे अपोजिट साईडला पनवरे आहे.
हो स्मशानभूमी लाल दिसतंय ते स्मशानभूमी.
हो नाही
हे जवळपास सर्वांना माहीत असेल ग्राउंड इथला खालचा सतीचा माळ.
ग्राउंड इकडे गाजलेला, मी गाजवलेला आहे. हो तिथे
रवीचा छत्री उघडा ना.
सतीचा गाजवलेला,
रवीचा सतीचा माळ आम्ही गाजवलेला एका टायमाला.
अरे फ्री मध्ये आहे ती त्या रमेश घेते.
तिचा आवाज येतोय ना रे, त्यांना असायचं आता.
ते आहे बरोबर नाही.
मंगेश सगळे व्हिडिओ दिसतंय का पुन्हा? हा फुल तुम्हाला दिसतंय का बघा.
हा विनायक बाई आणि मंगेश बाई तुम्हाला माहीतच असतील. काय बरंच का?
आणि कोकणकर राजला भेटायचं आपल्याला.
धन्यवाद.
कोकणकर राजीच आहे
कोण त्याला पण घे. अरे नागेश भाई, नागेश भाईला हे
आणि हे नागेश बाई आणि कोकणकर युट्यूब चॅनल तुम्हाला माहीत असेल, कोकणकर युट्यूब चॅनल
नागे राज
त्यांचे सर्वे सर्वे.
त्याचा सर्वेश्वर आणि <laughs> सर्वस्व
सर्वे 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 राज.
अरे बघ याला पण घे मध्ये याच्यामध्ये.
बाईंग. आणि हा तुम्हाला माहीत असेल आपला NCC cricket club धडाडीचा प्लेअर
एनसीसीचा धडाडीचा प्लेअर आहे.
एसीचा धडाडीचा प्लेअर आहे.
नागेश. नागेश तुम्हाला ओळखत नसेल कारण तो जास्त गावाला नसतो, खेळायला पण नसतो.
आता एन्जॉय करणार आहे
<laughs> तो फक्त आम्हाला सांगतो येतो म्हणून, पण काय येत नाही.
बसवत असतो.
आणि हे पाहुणे आहेत आमचे. चला आम्ही
राज बाय.
पुढचा गणपती दाखवतो तुम्हाला. पुढचा गणपती बघूया जाऊया.
चला
हा एक मंडळ झाला, तुम्ही बघितला असेल आता एक मंडळ बघितला. आणि आपल्या लालपरीचं आगमन हरचे लांजा, ही गाडी हरच्यातून आली आहे.
लाल परीचं आगमन हरचे लांजा. गणपती बाप्पा. त्या म्यूट करू शकतो तू या म्यूट टाकायचं.
गाडी अडकल्या.
गाडी ना आला.
तेव्हा बंद करू.
आणि आता आपल्या ह्या मंडळाकडून एक चांगलं गिफ्ट भेटलंय, कॅब भेटले.
धन्यवाद, मंडळ आभार आहे.
अरे
मंडळ आभारी आहे.
गणपती बाप्पा मोरया.
बाकीच्यांना काय भेटली नाही, ती आता बघतायत. हे बघा, तो तोंड तुम्ही बघू शकता. बाकीच्यांनी काय भेटली नाही आहे, त्याच्यामुळे हे हाय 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 यांच्याकडे हाय चांगली हाय गोदरेज टोप.
हाय हाय. गोदरेज टोपी
आणि ह्या उलटी घातला आता बघ.
ओके आहे.
आणि हे आपले ह्या चॅनलचे सर्वस्व
अरे अरे थांब थांब. असं आहे रे टोपी. आता बरोबर
दीपराज.
पोचवलेला
पोरगे पोचले पण
आणि ही आमची सगळ्यात तापड आत्या आहे, म्हणजे सारखी आली की नुसती मोठ्या मोठ्या बोलत असते.
तुम्हाला
बोलत असते काय?
हे
बोलत असते,
व्हिडिओ मध्ये आता
बघा बघा, बघितलं बघा तुम्ही आता पण बघू शकता हो, आता पण बघू शकता हो.
आवाजच माझा तेवढा आहे. बोलत असते म्हणजे काय? <laughs> बघू शकता म्हणजे याक मनुष्य कडक नको काय?
ऐका, ऐकला ऐका, फक्त ऐका तुम्ही, बस बस, डिस्क्रिप्शनमध्ये एवढाच.
मेलीने वारी सारखा कशा. हा ऐका काय ऐका. हा ते काकू
तुला बोल थांबा म्हणून.
आणि चेतन तुम्हाला माहितीच असेल, चेतन चैत्या, तो तुमच्या त्याचा एक ब्लॉग आपल्या याच्यावरती असेलच.
चेतन हा फेमस आहे इकडे चिंचवाडीमध्ये, खूपच फेमस आहे.
कुठला आहे तो?
हां कोण?
कुठला आहे ज्याचा ब्लॉग कुठला आहे?
चैतन्य ब्लॉगिंग.
नाही, आपल्या ह्याच्यावर टाकला ना चॅनलवर.
वाजलेत किती?
हां हां हां, एक ब्लॉग आहे, याची लिंक देतो आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, काही टेन्शन नाही.
हा, ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि तुम्हाला अजून क्रिएटिव्ह व्हिडिओ बघायचे असतील आणि कोटाज म्हणजे मराठी कोटाज, ते तुम्ही यांच्या पेजला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता.
इंस्टाचे बोन स्मिथ. हां ते संपर्क करू शकता इकडे. _बोन स्मिथ.
बोन स्मिथ हा प्रणय मोरया.
आता पाणी नको.
हा चिंटे आहे.
बाबा.
हा हा नाचायला म्हणजे एक्सपर्ट, नाचाय म्हणजे एक्सपर्ट हा चिंट्या.
हा
आणि हे आहेत आपले सदस्य. आणि हे उषा. अरे भावा बस,
आता काय गेले आम्हाला? मुंबईत जायचं आहे.
अरे पडल पडल, अरे पडल.
पुढे पुढे गाडी बसा.
हा प्रकाश आहे, प्रकाश डीजे ऑपरेटर शुभम वारिसे.
खिशात ठेवला.
आणि ड्रायव्हर चेंज आहे,
अरे आहे जरा माझ्याकडे का दिला मोबाईल कोणाचा?
ड्रायव्हर चेंज आहे, शुभम वारिसे ड्रायव्हर चेंज आहे, शुभम वारिसे.
अरे मोबाईल कोणाचा आहे?
राजूच आहे, राजू ठेव.
अरे मी माझ्याकडे का दिला?
डीजे सिस्टम दाखवतो कोणाला जर डीजे असेल पाहिजे असेल तर Prakash warishe कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही,
अरे या मोबाईल ठेव याच्यात.
ए तो चेहरा लगेच धुवा.
हा
तो घरी गेल्यावर बघ.
कॉन्टॅक्ट करू शकता.
अरे ते येडा आहे
डीजे प्रकाश कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
गेला का गेला काय? कोण नाही जाऊया हव्या रे येडा आहे रे बिंचो.
अरे भाई, हे आपल्या मायाचे बाप्पा आहेत, कोकणकर माया त्याचे बाप्पा आहेत.
मुंबईत जायचं आहे.
आणि हा आव्या, आव्या भाई.
मला हवे आहे, कॅमेरा चालू आहे. पब्लिक आपली आहे. बघू आता पुढचा काय होत आहे. आता आले सगळी पब्लिक. आता इथे डीजे गणपती नाचणार, नंतर मग गिरापत विसर्जन. हा बघू शकता तुम्ही, नाचायला तयारीत आहेत पब्लिक, पण काय अजून मूड होत नाही. होय.
तू कधी वाजता बांधलास?
हा
तू कधी वाजता बांधलास?
हाय, नवीन आहे हा वीरेश वारिशे, तुम्हाला चांगलंच माहिती असेल, एकदम डान्सर आणि आपल्या युट्यूबचे मालक दीपराज वारिशे.
ह्यांना घे मा, ए ह्यांना घे माझ्या
घेतलं घेतलं मी
ए मेन दाखव, मेन माणूस.
घेतलेला दाखवलेला.
दाखवलं त्यांना.
ए पाणी जामा लागलं ना.
आणि राहुल वारिशे पण आलेत खास, जे गोदरेजला कामाला आहेत, आता सध्या कामाला लागलेत आणि विसर्जनला आलेत खास
2 दिवसा उचलायला लागतील.
राहुल वारिशे. नाचायला काय अजून वाव नाही काढला नाही. बघू काय काय बघूया. नाचायला अजून सुरुवात नाही केली. हा चिंटे आहे, चिंट्या काय वाटतंय, कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर. अजून डीजेला काय संपर्क कुठला करायचा, नंबर काय
माझ्याकडे घ्या.
तुमचा, नंबर काय, नंबर देऊ शकतो काय? कधी देणार आपले? वेटिंग वर आहे.
खत्म जाने के बाद.
ओके, नंबर तो देणार आहे बोलला. ए भाई मध्ये नंबर देऊया, देऊया काय? पब्लिक येत नाही अजून. सुरुवात केली, सुरुवात केली आहे, सुरुवात केली. बघू शकता तुम्ही. करूया. तुम्ही संपर्क नवला नवीन साऊंड सर्व्हिस AP 129 संपर्क करू शकता तुम्ही. जर ऑर्डर द्यायची तर संपर्क करू शकता, ऑर्डर संपर्क करू शकता.
मला पावसात ना
हा इथं फोटो, ही गाडी येते पुढं.
तुम्ही बघू शकता. शेरो
मी पण दाखवा जरा आम्हासनी पण. Hi guys,
काहीच
लाईक करो, फॉलो करो, लाईक करो, follow,
हाय गाईज. चालू
follow, like, Subscribe.
subscribe.
काय काय करतात बघा तुम्ही, कलर लावलाय बेकार मध्ये एकदम तोंडात, आणि काय करतात तुम्ही बघताय एकदम.
बालपूर गेला.
आणि जे काय, अरे पण त्यांना नाचायचं नाही आहे काय, कशा आला मग तुम्ही दोघं?
कसे आलेले? मेला तारपावर नाचायचा होता मग.
<laughs> बघू शकता तुम्ही, बघू शकता ही जी कला आहे ना, ही साधा काम नाही आहे, साधा काम नाही आहे. बघा प्रणय वारसे चिंट्या आणि हे आपले खजिनदार. कॉम्पिटिशन बघा, कॉम्पिटिशन बघा. माग यायचा बंटीच्या माग काय ठेवलं नाही, काय लावायचं नसेल तर काय हा बघा, हा कलर लावायसाठी पळताय.
एक बाजू लावतो.
मी वैभव वारिशे. आपल्या इकडे आता गणपतीचं विसर्जन चाललं आहे बेनी बुद्रुक गावामध्ये, बेनी पुलाच्या नजीकच. परंतु तिथं आता कोंडेश्वरवाडी समजा, कोंडेश्वरवाडी, चिंचवाडी, पण बेनी पंधरा आजूबाजूचा गाव पनोरे, गाई सोली गाव आहे, या सोलीतून इथे गणपती येतात. हा, तर इथे विसर्जन मोठ्या उत्साहात साजरा होतं, पण इथे कोणतीही दंगामस्ती होत नाही. हा, ओके,
फाईन
बस,
फाईन.
फाईन गाईज चालू.
चांगली गोष्ट सांगितली आपल्याला. आता आपण
बेनीची मुलाखत सांगितलं ना, बेनीची मुलाखत.
हो म्हणजे ते काय काय होतं ते सांगितलं त्यांनी. तर बघूया आता आपण पुढे बघूया यांचं काय रिॲक्शन आहे बघूया. नाचत नाहीत वाटतं यावेळेला, ह्यावेळेला नाचत नाहीत काय. पाऊस जो जास्त असल्यानं ना पाणी आलं नदीस पाणी आलं, त्याच्यामुळं फटाफट आरती करून गणपती विसर्जन करतायत.
अशी दाखवा आरती, अशी आरती दाखवा,
पाणी भरपूर आलंय ना, त्याच्यामुळं काय हे होत नाही.
आरती अशी दाखवा, अशी आरती कशी आहे,
थांब, असंच राहा, असंच राहा,
कसं आहे का गणपती? हे
असं असं जरा.
गेला तो, लय लय लावला रंग.
ड्रोन सोड पुलावर.
तुम्ही बघू शकता, या सूर्यादाने एवढा कलर लावलाय, एवढा कलर लावलाय की म्हणजे बघू शकता, एकदम मरकासूर झालेत, मरकासूर, महिषासूर एकदम झालेत.
महिषासूर.
हे बघा, लय कलर लावलाय, लय कलर लावलाय, एवढा कलर लावलाय की काय विचारून सोय नाही,
हा बघा महिषासूर आमच्या गावामध्ये एक झालेला आहे महिषासूर. हा हा महिषासूर झालेला आहे. आणि हा जो कलर लावला तो
जाम कलर. नाचायला तर सुरुवात नाही केली, आता बघू कधी करतात. पब्लिक तयार आहेत नाचाय. नाचायचं नाही वाटतं यंदा प्लॅन. नाचायचा काय तुम्हाला काय वाटतं, नाचायचा प्लॅन आहे काय?
नाही आपले
नाही हा? हे नाचायचं म्हणजे जास्त कमी असतात जरा. ऑपरेटर आहेत. साऊंड सर्व्हिस कुठला साऊंड आहे? सर्व्हिस साऊंड सर्व्हिस काय आहे तुमचं नाव काय?
प्रकाश कोण ह्या पक्क्याच आहे उमेश खानविलकर.
तुमचा सर्व्हिस उमेश कामेकर साऊंड सर्व्हिस नाही ना?
आरामात चला आहे. बरोबर बरोबर आहे, बरोबर. पण ह्या आहे ना सर्व माती आहे. वरण वरण घे, आरामात घे, आरामात घे रे. ये लय फुल पाणी आला. सकाळी पाणी जाम कमी आला तुम्हाला.
हॅलो.
हा, नमस्कार.
क्या देख क्या. लय पाणी आहे. चेतन गेलेला आहे, चेतन गेलेला आहे. झूम बघ.